दोन. राष्ट्रीय तरुण सेना. लंडन. बडे घर व पोकळवासा अशी ब्रिटिश साम्राज्याची स्थिती झालेली आहे. या साम्राज्याच्या बाह्य अंगाला पाहूनच जे चकित होतात त्यांना हे साम्राज्य आतून किती पोखरलेले आहे याची कल्पना देखील नसते. हिंदुस्थान सारख्या सहा सात हजार कोसांवरील जीत झालेल्या देशात इंग्लिशांचे केवढे भय वाटते. हिंदुस्थानातील तीस कोटी लोकांनाच काय, परंतु सर्व जगाला ताब्यात ठेवील अशी इंग्लंडची शक्ती आहे ही सर्वसाधारण समजूत असते. इंग्लंड म्हणजे नंदनवन आहे का कामधेनू आहे का स्वर्ग आहे असे वाटत असते. परंतु इकडे प्रत्यक्ष स्थिती पाहिली म्हणजे काय आढळते आहे? पार्लमेंटच्या जागा पैशानं विकल्या जात आहेत. खायला मिळत नाही म्हणून हजारो लोक उपाशी मरत आहेत. काम नाही म्हणून उडाणटपूंचे दंगे होत आहेत. लाच खाणे, खोटे बोलणे, रानटीपणाची कामे करणे ही कृत्ये इतकी सर्वसाधारण आहेत की त्यांची चौकशी देखील होत नाही. प्रत्येक सार्वजनिक चव्हाट्यावर व जागेमध्ये, प्रत्येक ऐतिहासिक जागी व प्रदर्शन स्थलामध्ये मनुष्य शिरू लागला की एक भली मोठी पाटी टांगलेली असते. तिच्यावर बिवेअर ऑफ पिकपॉकेटर्स, खिसे कातरूंना जपा म्हणून अक्षरे लिहिलेली असतात. ही अक्षरे काय दाखवितात? इंग्लंडमध्ये इतके खिसे कातरू आहेत की प्रत्येक जागेवर पोलिसाबरोबर त्यांचाही पहारा बसलेला आहे. परंतु इंग्लंडमध्ये कोण खिसे कातरू नाही? बिवेअर ऑफ the pickpocketers ही पाटी इंग्लंडपुरतीच लावलेली नसते व जर परमेश्वरांनी ती प्रत्येक देशात दारावर लावली असती तर किती बरे झाले असते. कारण इंग्रजी खिसेकातरूंची भीती ही इंग्लंड देशातच फक्त नसून ती जगावरील सर्व देशात शिरलेली आहे. इंग्लिश लोक व्यावहारिक शास्त्रात पटाईत झालेले आहेत याचे एक प्रत्यंतरच आहे. कारण या खिसे कातरण्याच्या धंद्यात देखील त्यांनी अर्थशास्त्राच्या तत्वाप्रमाणेच काम चालवले आहे. ते तत्वाला सोडून कधीही वागत नसतात. त्यांनी या खिसे कातरूपणाचे धंद्यात श्रमविभाग केला आहे. खिसे दोन प्रकारचे असतात, व्यक्तीचा खिसा व राष्ट्राचा खिसा. पैकी व्यक्तीचे खिसे कातरण्यासाठी इंग्लंडमध्ये लोक किती इमाने इतबारे खटपट करीत असतात हे प्रत्येक स्थळी असलेल्या त्यांच्या वरील जाहिरातीवरून दिसून येईल. व राष्ट्राचे खिसे कापण्यात तर इंग्लिश किती पटाईत आहेत हे हिंदुस्थानातील लोकांस सांगत बसणे म्हणजे इंग्लिशांच्या या सद्गुणांची नेटिव्हांना काहीच माहिती नाही असे म्हणण्यासारखे आहे. झुलू लोकांशी झालेल्या लढाईत इंग्रजांनी पशुहूनही रानटीपणा दाखवला अशी त्यांचीच पत्रे ओरड करीत आहेत. एक झुलूबाई आपल्या मुलास घेऊन उभी होती व त्याची समजूत घालीत होती. इतक्यात एक शूर इंग्रज शिपाई आला व त्याने म्हटले, बाई तू नको त्रास घेऊ, मी तुझ्या मुलाची समजूत घालतो. व असे म्हणून त्याने त्या मुलाला गोळी घातली. शेकडो अधम कृत्यांपैकी मी हे उदाहरणार्थ देत आहे. ही कृत्ये इंग्रज शिपाईच आता इंग्रजी पत्रांना कळवित आहे.
बोर वॉरमध्ये बोर लोकांना शस्त्र इंग्लंडमधून मिळाली अशी गुणगुण होती, परंतु आता झुलू वॉरमध्येही त्या सद्गुणात इंग्रजांची बरीच प्रगती झाली आहे. झुलूंना बंदुकांचा पुरवठा इंग्लंडमधून झाला इतकेच नव्हे, तर लष्करी कमिशनच्या चौकशीवरून असे सिद्ध झाले आहे की कोट्यावधी रुपयांची अफरातफर होऊन मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या साह्याने लाचलुचपतही राजरोसपणे चालू होती. अशा हजारो गोष्टींवरून इंग्लंडमधील अंतर्गत स्थिती किती कुजत चालली आहे याचा अंदाज करता येईल. परंतु बाहेरचा भपका पाहून गरीब लोक हताश होऊन जातात व त्यांना इंग्लंड म्हणजे एक अजरामर मोठा थोरला राक्षस आहे असे वाटू लागते. परंतु तसे काही एक नाही. इंग्लंडचे मन कुजले आहे. त्यांच्यातील थोर सद्गुण पूर्वी कधी कधी असतील तर ते नष्ट झालेले आहेत. साम्राज्याच्या उतरत्या काळात जी चिन्हे व्हावयाची ती सर्व दृग्गोचर होत आहेत व ही त्यांना स्वतःला जितकी कळत आहेत तितकी इतर कोणालाही कळत नसतील. आपल्या हिंदुस्थानात अशी समजूत आहे की इंग्लंडचे मन नीतिभ्रष्ट झालेले आहे, तथापि त्यांचे सामर्थ्य मात्र फारच मोठे आहे. ज्या राष्ट्राला एखादी मोडकी तलवार किंवा फुटकी नाव देखील माहीत नाही त्याला इंग्रजांपाशी मॅगझिन बंदुका व लढाऊ जहाजे आहेत हे ऐकताच भयग्रस्तता प्राप्त व्हावी यामध्ये काही एक नवल नाही. पण इंग्लंडच्या ताब्यात असलेले साम्राज्य किती अवाढव्य आहे याचा विचार केला तर त्यांची शक्ती किती अल्प आहे हे आपल्यास समजून येईल. जर जर्मनीने इंग्लंडवर स्वारी केली तर खुद्द इंग्लंडचे संरक्षणाचीही भ्रांती पडणार आहे. मग आयर्लंड, इजिप्त, झुलुलँड यांच्या संरक्षणाचे नावच नको व तो हिंदुस्तान देश तीस कोटी लोकांनी गजबजलेला, हिमालयादी पर्वतांनी व समुद्र देवतांनी संरक्षलेला, शिवाजी, प्रतापसिंह, गुरु गोविंदसिंह यांच्या पितृस्थानी असलेला असा तो हिंदुस्तान देश अनंतकाल ताब्यात ठेवण्याची व्यवस्था कशी करावयाची? हिंदू लोकांची राजनिष्ठा ती व्यवस्था करीत आहे तोपर्यंत ठीक, पण हिंदू लोकात देशनिष्ठा उत्पन्न झाली तर पुढे काय करावे याचा विचार इंग्रजांनी केलाच पाहिजे व याचा विचार करू लागताच ते गोंधळून जातात. हिंदुस्तान देशनिष्ठ झाल्यावर मिस्टर सिली हे आपल्या पुस्तकात म्हणतात की मग एक दिवसभर देखील हिंदुस्थानात राहण्याची सोय नाही. इंग्लंडचे भिकारडे आरमार हिंदुस्थानला काय ताब्यात ठेवणार? इंग्लंड साम्राज्य सांभाळण्यास किती असमर्थ आहे हे धूर्त इंग्रजांनी केव्हाच ताडले आहे. आपले साम्राज्य बुडणार हे त्यांना पूर्णपणे कळले आहे. आता त्यांचे सर्व प्रयत्न फक्त अशाचसाठी आहेत की जितकी जास्त चिकाटी टिकवता येईल तितकी टिकवावी. परिणामाचा प्रश्न नसून दिरंगाईचा प्रश्न आहे. कारण इंग्रज लोक आपल्या इकडे वाटतात तितके काही सशक्त नाहीत. आपल्या तिकडे निवडलेले सुदृढ लोक येतात व वाटेल तितके वाढतात, परंतु खुद्द त्यांचे देशात पहावे तो आपल्या सामान्य मनुष्यात व त्यांच्या सामान्य मनुष्यात काही भीतीदायक भेद नाही. काही वर्षांपूर्वी राज्यारोहणानिमित्त हिंदी शिपाई इकडे आले होते.
नेपाळी, शीख व मराठा शिपाई काटकपणात व धाडसात इंग्रजी शिपायापेक्षा काकणभर जास्तच आहेत. स्वदेशाभिमानात ते कमती आहेत. इंग्रजाची शारीरिक अवनती झपाट्यानं होत आहे. गेल्या पंचवीस वर्षात सैन्याला उपयोगी म्हणून उंची व वजन ठरवले होते तितके आता शेकडा दहात आढळत नसल्याने ती अट कमी करण्यात आली आहे. शिपायांचा धंदा सोडून इंग्रजी तरुण दुकानाकडे धावत जातो म्हणून लॉर्ड रॉबर्ट्स रागे भरत आहेत व त्यांनी या इंग्रजी शरीरक्षयाला भिवून रायफल क्लबची स्थापना करण्याची खटपट जारीनं चालवली आहे. बहुतेक पत्रातून या विषयाची चर्चा सुरू झालेली आहे व जो तो आपापल्या परीने इंग्रजांची अशक्तता दूर करण्यास काय युक्ती योजावी या विचारात आहे. इंग्लिश लोक आता अगदी घाबरलेले आहेत. त्यातूनही आयर्लंडची चळवळ, इजिप्तमधली चळवळ, हिंदुस्थानातली चळवळ, जर्मनीची तुर्कस्थानातली चळवळ वगैरे चळवळींनी लंडनच्या उरात धडकी भरली आहे. ज्या आरमाराला व सैन्याला पाहताच आपण हिंदू लोक गर्भगळीत होतो, त्या आरमाराची व सैन्याची खरी योग्यता इंग्लंडच्या पूर्ण ध्यानात आलेली आहे. जर आयर्लंडने व हिंदुस्थानने आपापले लोक परत बोलावले तर इंग्लंडचे सैन्य किती उरणार? ते इंग्लंडच्या निम्म्या भागाचे रक्षणास देखील पुरणार नाही. अशा भीतीने कंपित होऊन हल्ली इंग्लंडमध्ये दैनिक पत्रातून वरील आशयाच्या चर्चा चाललेल्या आहेत. पैकी उदाहरणार्थ एका पत्राची हकीकत खाली देतो. डेली मिरर या नावाचे एक दैनिक पत्र लंडनमध्ये प्रसिद्ध होत असते. या पत्राच्या लाखो प्रती दररोज खपत आहेत. हे पत्र लहान मुलात फारच प्रिय असल्याने त्या मुलांसाठी लष्करी शिक्षणाच्या आवश्यकतेवर या पत्रात लेखमाला सुरू झाल्या आहेत. इंग्रजी तरुणांनी शरीर प्रकृती दिवसेंदिवस किती विलयाला जात आहे याचे पूर्ण दिग्दर्शन करून हिंदुस्थानातील स्वदेश चळवळ, इजिप्तमधली गडबड वगैरे चिन्हांवरून इंग्रजांचे दुसऱ्यांच्या कुरणावर चरण्याचे व दुसऱ्यांच्या पायावर उभे राहण्याचे दिवस संपत आले असून आता स्वतःचे सामर्थ्य निदान इंग्लंडच्या संरक्षणापुरते तरी वाढवावे असा उपदेश देण्यात आला आहे. स्वयंसेवकांचे सैन्य तयार केल्याशिवाय इंग्लंडची धडगत नाही ही गोष्ट लॉर्ड रॉबर्ट्सपासून तो वर्तमानपत्रांच्या चालकांपर्यंत सर्वांच्या ध्यानात आली आहे. सक्तीचे लष्करी शिक्षण द्यावे असे एका पक्षाचे म्हणणे आहे व दुसऱ्याचे म्हणणे की लष्करी शिक्षणाची महत्वाची अंगे इतकी लोकप्रिय करून सोडावी की लोकांनी आपण होऊनच लष्करी शिक्षण घ्यावे. ही स्थिती घडवून आणण्यास मुख्य उपाय म्हणजे तरुणपणीच विद्यार्थ्यास शारीरिक शिक्षणाची गोडी लावणे. डेली मिररमध्ये एक लष्करी ऑफिसर म्हणतो की लहानपणी विद्यार्थ्यास जर व्यायामाची गोडी लावली तर तो जन्मभर व्यायाम सुरू ठेवल्याशिवाय राहणार नाही.
तेच एखाद्या बावीस वर्षाच्या तरुणाला व्यायामाचा नाद लावू म्हटले तर ते अतिशय कठीण होते असा अनुभव आहे. शिवाय लहानपणी तोलेल इतका व्यायाम करीत गेले तर शरीराला वळण ताबडतोब लागते व अंगातील रग वाढत जाते. परंतु एकदा हाडे व स्नायू कठीण झाले म्हणजे मग त्यांना वळण लावणे अशक्य होऊन जाते. म्हणून लहान मुलांना चौदा वर्षापासून तालीम शिकवलीच पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. परंतु तालीम करून नुसते लठ्ठ होण्यात खरी शक्ती नसते. हल्लीच्या काळी स्वदेश रक्षणाला नुसत्या तालमीहून अधिक शिक्षण पाहिजे व ते शिक्षणही तरुणपणीच देऊ लागावे असे येथे सर्वानुमते ठरत आले. हे शिक्षण तालमीबरोबर दिले गेले म्हणजे लष्करी शिक्षण स्वयंसेवक शिपायांपुरते मिळणार आहे. आपल्याकडे लष्करी शिक्षणाबद्दल लोकांची फार विलक्षण समजूत झालेली आहे. लष्करी शिक्षण म्हणजे एक मोठे भानगडीचे, धोक्याचे व कठीण काम आहे असे त्यांना वाटते. वर्षानुवर्ष शिकत बसल्याशिवाय लष्करी शिक्षण मिळत नाही अशी एक घातकी समजूत प्रचलित आहे. परंतु खरी गोष्ट याच्या अगदी उलट आहे. उत्तम सेनानी व्हावयास वर्षानुवर्षे तर काय, पण जन्मभर शिक्षण घेतले तरी हवेच आहे. नेपोलियनने देखील लष्करी डावपेचात चुका केल्या, परंतु स्वदेशाच्या संरक्षणार्थ स्वयंसेवकत्व करण्याइतके, सैन्यामधील शिपायांइतके, मनुष्यात मर्दपणा येण्याइतके लष्करी शिक्षण घेणे फार सोपे आहे. वाटेल तो मनुष्य शिपाई होऊ शकेल. या शिपाईगिरीच्या शिक्षणाला मोठीशी बुद्धी वा मोठासा काळही लागत नाही. अत्यंत अडाणी व मतिमंद इंग्रज उत्तम शिपाई होतो व काळ किती लागतो हे मी स्पेक्टेटर नावाच्या पत्राच्या शब्दातच सांगतो. Soldiers can be thoroughly trained in six months and made to enjoy their training instead of dragging through it as they do at present. उत्तम शिपाई बनण्यास सहा महिन्यांहून अधिक काळ लागत नाही व त्या सहा महिन्यातही ते काम हसत खेळत करता येते. लष्करी शिक्षणात तीन मोठ्या गोष्टी आहेत. रायडिंग, घोड्यावर बसणे, शूटिंग, अचूक नेम मारणे व ड्रिल, कवायत किंवा गनिमी काव्यात कवायतीचे महात्म्य फारच थोडे असल्यामुळे काटकपणा. हे तिन्ही गुण लहानपणी फारच उत्तम शिकवता येतात. It is much easier to teach boys to shoot and ride and soldier generally than it is to teach young men. इतके शिक्षण चौदा पंधरा वर्षांपासून दिले की त्या तरुणास शिपाईगिरीचा छंद लागतो. त्यांचे शरीर सुदृढ होते. क्रिकेटच्या ऐवजी नेम मारण्यात, तालीम करण्यात व घोड्यावर बसण्यात तो जास्त वेळ आनंदाने व हौसेने खर्च करतो. व स्वदेशावर जर कोणी स्वारी केली तर मातृभूमीचे अंगांवरील स्वातंत्र्य शालूच्या पदराला स्पर्श करण्याचे मनात आणले तर त्या दुष्टाच्या छातीवर नाचण्याचे व कंठ चिरण्याचे सामर्थ्य त्या तरुणाचे अंगात आलेले दिसते. डेली मिरर म्हणते, अशा रीतीने सर्व इंग्लंड शिपायांचे राष्ट्र बनवता येईल. स्वदेश स्वातंत्र्यासाठी बळी देण्यास प्रत्येक तरुणाचा देह योग्य होईल, याहून धन्यता ती कोणती?
व म्हणून डेली मिररने बॉय आर्मी फॉर ब्रिटन, ब्रिटनसाठी तरुण सैन्य तयार करण्यास आरंभ केला व त्या पत्राच्या तरुण वर्गणीदारांपैकी ज्यांनी अर्ज करावेत असे लिहिले, इतक्यात a striking and patriotic response to our proposal म्हणून लेख आला व त्यात एका देशभक्तीचे दीड दोन महिन्यात आपण शिक्षण देऊन चौदा पंधरा वर्षांच्या एका पथकास बंदूक मारणे, घोड्यावर बसणे, कवायत व तरवारीचे हात शिकवतो असे अभिवचन दिल्याचे प्रसिद्ध झाले आहे. व आता ती तरुण सेना तयार होणार यात काही शंका नाही. या सर्व तयारीचा उद्देश काय, तर in case a foreign foe invaded our shores, every Englishman ought to be a position to assist to expel the invader. इंग्लंडवर जर दुसऱ्याने स्वारी केली तर प्रत्येक तरुणाने आपल्या देश स्वातंत्र्यासाठी रणांगणात उतरावे म्हणून प्रत्येकाने आपल्या देश स्वातंत्र्यासाठी रणांगणात उतरण्याची तयारी करावी ही पवित्र महत्वाकांक्षा आहे. राष्ट्राचे चैतन्य म्हणजे राजकीय स्वातंत्र्य हे होय. कायम असले तर राष्ट्र आपली उन्नती करून घेण्यास समर्थ होते. हे स्वातंत्र्य राष्ट्राचे मानसिक शिक्षणावर व शारीरिक सैनिक शिक्षणावर अवलंबून असते. परंतु काही अदूरदर्शी पुढारी तशा शारीरिक शिक्षणाकडे अगदी दुर्लक्ष करतात. या जगात नेभळ्याचा निभाव लागणार नाही. प्रत्येक देशाने वर वर्णन केल्याप्रमाणे राष्ट्रीय तरुण सेना तयार केली पाहिजे. हे काम फार सोपे आहे, परंतु तिकडे कोणाचे लक्ष गेलेले नाही. पण तेच बरे आहे, नाहीतर क्रिकेटचा वेळ मोडेल. दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे सहा.